नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला बघा इथे मी तुम्हाला दोन पापड दिसत आहे, उडदाचे पापड आहे. आज आपण उडदाच्या पापडाची रेसिपी बनवणार आहोत. तर इथे हे उडदाचे पापड घेतलेले आहेत दोन, आणि ह्या दिवसात वातडे होऊन जात असतात. तर हे दोन उडदाचे, तर इथे मी अर्धा कांदा घेतलेला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. ते तव्यावर छान भाजून आणि त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, या इथे ठी ह्या ठिकाणी मी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे. या ठिकाणी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण केलेलं आहे. तर हे वाटण आपण करून ठेवलेले होते. तर इथे कांदा आणि खोबरं हे तव्यावर भाजून आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. हे थोडंसं मिक्सरमधून बारीक करून हे वाटण केलेलं आहे आणि हे दोन उडदाचे पापड. तर इथे गॅसवर आपण आता कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपण याच्यात थोडंसं जिरं टाकणार आहोत. फोडणीसाठी जिरं टाकले. तर इथे आता आपण जिरं टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये तुम्ही म्हणाल हिरवं दिसतं, तर मी त्याच्यात कोथिंबीर पण टाकलेली होती आणि ते दळून ठेवलेलं आहे. तर इथे खोबरं आणि कांदा तो सुद्धा आपण भाजून आणि मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. खोबरं आणि कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर. तर हे असं सगळं साहित्य घेऊन आणि आपण ह्या वाटणात, हे जे वाटण होतं त्याच्यात टाकलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपण इथे लाल चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. आपल्याला भाजी जेवढी करायची आहे तेवढ्या आवडीप्रमाणे आपण इथे तिखट मीठ वापरणार आहोत आपल्या आवडीप्रमाणे. इथे मी काळा मसाला आणि लाल मसाला वापरला आहे ना हळद, तर बाकीचे कोणतेच मसाशे मसाले वापरणार नाही आहोत. आणि छान अशी ही रेसिपी येणार आहे. पूर्ण रेसिपी बघा. आपल्याला उडदाचे पापड आपल्याकडे जर भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने रेसिपी करता येत असते. छान असं हे आता आपण इथे तेलात टाकलेलं आहे आणि तेलात पाच एक मिनटं असं परतून घेणार आहोत, जेणेकरून मसाले आपले जळणार नाही. त्याच्यासाठी आपण इथे हे थोडंसं पाणी टाकून आणि थोडंसं मसाले क हे आपण पाणी टाकून मसाले जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत असे छान असे खमंग असे भाजून घेणार आहोत. आपलं आपण जे वाटण केलेलं होतं त्या वाटणामध्ये बघा अशा पद्धतीने आजूबाजूला आता तेल सुटायला लागलेलं आहे. तेल सुटायला लागल्यानंतर आपण इथे थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण केलेलं होतं त्या वाटणाच्याच भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घेणार आहोत आणि ते टाकणार आहोत त्याच्यात.
तर या ठिकाणी आता आपण त्याच्यात थोडंसं परत पाणी टाकलेलं आहे आणि पाणी हे थोडंसं गार असल्यामुळे थोडं थोडं टाकत आहे, कारण हे बघा अशा पद्धतीने आपण आपल्याला जितका रस्सा पाहिजे तेवढा रस्सा आपण इथे उकळी येस तोपर्यंत आणि छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला अजून थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला जितकं वाटणं रस्सा पाहिजे तेवढा रस्सा आपण इथे करू शकतो. हे बघा छान अशी उकळी आलेली आहे. नंतर आपण इथे कोथिंबीर पण धुवून घेतलेली आहे, ती पण शेवटी वापरणार आहोत. तर इथे हे उडदाचे पापड घेतले आणि ह्या दिवसात पावसाळ्यामध्ये उडदाचे पापड असे थोडेसे मऊसूद झालेले आहेत आणि ते असे पटकन असे वळले जातात. जर तुमच्याकडनं हे पापड जर वळले गेले नाही तर थोडंसं पाण्यामध्ये डीप करून घेतले तरी चालतात, किंवा कारण थोडंसं पाण्याचा हात लावला तरी ते वळले जातात. असं राऊंड करून घेतलेलं आहे आणि राऊंड करून आपण चाकूच्या साहाय्याने जरी तोडले तरी चालतात, पण मी माझ्याकडे ही मिरची चिरायची जी कैची होती माझी किचनची, त्या कैचीनेच मी कापत आहे. असे लांब लांब तुकडे करून घेत आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे सगळ्या दोन्ही पापडांचे आपल्याला इथे असे छान असे लांब लांब तुकडे करून घेत आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे पापडांचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण हा दुसरा पापड पण घेतलेला आहे, तो सुद्धा असाच पद्धतीने वाळून घेत आहोत आणि त्याचे सुद्धा असेच बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा की कशा वाटतात मला तुम्हाला ह्या माझी रेसिपी कशी वाटली. हे बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण पापडांचे असे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहेत. इकडे पाणी आपलं इकडे भाजी अशी छान अशी उकळलेली आहे आणि त्या उकळत्या भाजीत आपण आता ते तुकडे टाकून घेणार आहोत. पापडचे जे लांब लांब तुकडे केलेले होते ते. आणि अशी दो एक दोन मिनटं अशी भाजी आपण उकळू देणार आहोत आणि पटकन होते. आणि वरून आता आपण इथे स्वच्छ धुवून घेतलेली जी कोथिंबीर होती ती टाकत आहोत. आणि आपल्याकडे जर असं पद्धतीने भाजीला काही नसेल तर असं पटकन अशी ही भाजी करता येते आणि छान लागते चवीला. हिवाळ्या पावसाळ्यात हिवाळ्यात ही उडदाच्या डा उडदाचे पापडांची भाजी अगदी सुंदर लागते, अप्रतिम लागते. आणि आपण ती पाच एक मिनटं उकळू देणार आहोत. त्याच्यानंतर आता शेवटी आपण सगळ्यात शेवटी इथे थोडंसं मीठ टाकून घेत आहोत.
आणि मीठ टाकून छान अशी ही उकळी पर येस्तोपर्यंत आपण इथे ही भाजी येऊ देणार आहोत. बघा, छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जरूर माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान अशी ही उडदाच्या पापडची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर एक लाईक झालंच पाहिजे. अशी छान स्वादिष्ट लागते, चवीला अगदी अप्रतिम लागते. लाईक, शेअर, कमेंट करा.